जुन्नर तालुक्यामध्ये दिवसेंदिवस बिबट्यांची संख्या वाढते. मध्यंतरी जुन्नरचे माजी आमदार शरद सोनवणे यांनी आळेफाट्यावर उपोषण केलं. त्यांच्या उपोषणाची दखल उपमुख्यमंत्री यांनी घेतली. मुंबईला बैठक झाली. त्यांचं म्हणणे त्यातलं काही आउटपुट निघालं नाही. आठ दिवसामध्ये उपवन संरक्षक अमोल सातपुते यांची बदली झाली नाही, तुमच्या बंगल्यासमोर ते शेतकऱ्यांना घेऊन आंदोलन करणार आहे.
हे बघा, मी तालुक्याचा लोकप्रतिनिधी आहे. तालुक्यातल्या कुठल्याही नागरिकाला माझ्याकडं जुन्नर तालुक्याच्या हितासाठी कुठल्याही गोष्टीची मागणी करण्याचा हा निश्चित प्रकारे अधिकार आहेच. बिबट्याचा प्रश्न हा गंभीर मुळातच आहेतच आणि त्याच्यावर मार्ग काढण्यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न राज्यकर्ते म्हणून, फॉरेस्ट विभाग म्हणून एक ठोस पावलं उचललेली आहेत आणि म्हणून याच्यामध्ये कुठल्या प्रकारचं राजकीय लवलेश आला नाही पाहिजे या मताचा मी आहे. जेव्हा शरददादा सोनवणे ते उपोषणाला बसले त्याच्या एक दिवस आधी ज्यांच्यावर चुकीच्या पद्धतीने गुन्हे दाखल झाले होते त्यांचे गुन्हे मागे घेण्याच्या संदर्भात पोलीस विभाग, फॉरेस्ट विभाग आणि कलेक्टर विभागाशी चर्चा होऊन आपण एक आठ दिवसामध्ये समन्वयाचा मार्ग काढायचा आणि त्यानंतर कलेक्टरकडे बसून त्याच्यातून आपल्याला कसा मार्ग काढता ठरलं होतं. त्या दरम्यान मी जरा बाहेरगावी गेलो होतो माझ्या कुटुंबासमेत, पण त्याचाच एक काहीतरी धागा पकडून ते उपोषणाला बसले. वास्तविक पाहता महायुतीचं सरकार आहे, महायुती सरकारचा एक घटक पक्ष या नात्याने शरददादांनी आपल्या नेत्यांकडे मागणी करायला पाहिजे होती. आपले पालकमंत्री अजितदादा असतील किंवा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ज्यांच्यावर त्यांचे अत्यंत सलोख्याचे संबंध आहेत किंवा उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील त्यांच्याकडे मागणी करायला पाहिजे होती. पण ठीक आहे, लोकांच्या हितासाठी आंदोलन केलं, त्यामध्ये तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून मी पण सहभागी झालो. त्यांच्या तब्येतीची मला अधिकची काळजी असल्यामुळं मी अजितदादांकडे वेळ मागितली. शिवाजीदादा आढळराव पाटलांनी पण आम्ही दादांकडे वेळ मागितली आणि त्या मीटिंगला पाचवा दिवस उपोषणाचा असताना सुद्धा ते अत्यंत चांगल्या सुस्थितीमध्ये मीटिंगला उपस्थित राहिले. त्या मीटिंगमध्ये जे ठरलेलं आहे त्याच्यामध्ये असं ठरलेलं आहे की जी काय आता पुणे जिल्ह्याची डी पी सीची मीटिंग होईल त्या डी पी सीच्या मीटिंगमध्ये असे बऱ्याचशा सामुग्री बिबट निवारणासाठी देण्यासाठी त्यांनी वेगळं बजेटिंग करणार आहे. त्याचबरोबर जुन्नर वन विभागाच्या अंतर्गत जे जुन्नर, शिरूर, आंबेगाव आणि खेड येत आहे त्याला बिबट आपत आपत्ती प्रवण क्षेत्र असं कलेक्टर आता यंदाच्या डी पी सीमध्ये ते जाहीर सुद्धा करणार आहे. त्याची मागणी आम्ही केली आणि दादांनी त्या पद्धतीने ते सांगितलेलं आहे. त्याचबरोबर बिबट्याची वाढती संख्या पाहता वन विभागाचे सचिव आणि अजितदादांबरोबर आमची चर्चा झाल्यानंतर बिबट हा वन्य प्राणी आहे, तो जंगलातच त्याचं वास्तव्य राहायला पाहिजे, पण तो मानवी वस्तीमध्ये आलेला आहे. त्याची नवीन जी प्रजनन झालेली आहे ती मानवी वस्तीत आपल्या शेतामध्ये झालेली असल्यामुळं त्याच्या आता due to short of prey म्हणजे भक्षक कमी आहे त्याच्या अभावी तो आता माणसांवर हल्ले करू लागलेला आहे आणि हे निश्चितच मनुष्याला अत्यंत धोक्याचे लक्षण आहे. म्हणून मानवी वस्तीमध्ये जिथं जिथं आता बिबट्या आढळून येतील ते सर्व सरसकट पकडणे आणि ते पकडून शेजारच्या जंगलात न सोडता इतर ठिकाणी जिथं नॅशनल फॉरेस्ट असतील, जिथं मोठे झू असतील, देशामध्ये ॲनिमल एक्सचेंजच्या प्रोग्रॅममधून ते तिथं तिथं पाठवायचे असं त्या मीटिंगमध्ये ठरलेलं आहे. आणि म्हणून हे जर बिबटे सरसकट पकडायचे असतील तर एस एल पी एफ म्हणजे स्पेशल लेपर्ड प्रोटेक्ट फोर्स, असं जसं एस टी पी एफ जसं टायगरचं आहे चंद्रपूरच्या साईडला, तसं अधिकचा फोर्स महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या माध्यमातून पी सी सी एफच्या माध्यमातून तीस जणांची तुकडी आपले हे जुन्नर वन विभागासाठी देण्याचं ठरलेलं आहे. कारण फॉरेस्टचे जे आत्ता आर एफ ओज असतील, वनरक्षक असतील, वनपाल असतील, त्यांना बिबट्याच्या व्यतिरिक्त पण इतर खूप कामं असतात आणि म्हणून स्पेशली बिबट्याच्या नियंत्रणासाठी डिप्लॉय करण्यासाठी त्याची स्पेशल फोर्स असली पाहिजे. याच्याकरता तो निर्णय झाला. त्याची स्पेशल फोर्सची टीम पण आता पी सी सी एफच्या मान्यतेने यंदा हे अधिवेशन वेशनामध्ये किंवा अजितदादांच्या किंवा मंत्र्यांच्या स्तरावर त्याची पदनिर्मिती मान्य मान्यता करून तोपर्यंत इथं देण्याचं काम होणार आहे. तोपर्यंत जुन्नर वन विभागामध्ये तब्बल फॉरेस्ट विभागाच्या माध्यमातून तीनशे व्हॉलेंटियर्स निर्माण करण्याचं काम केलेलं आहे. त्यांनी सुमोटू आवाहन केलं की ज्यांना त्याच्यामध्ये इंटरेस्ट असेल किंवा जे मदत करू इच्छितात असे तरुणाला इन्व्हॉल्व करून त्यांना ट्रेनिंग देऊन आपण कसं करू शकतो त्याच्याकरता ते तीनशे व्हॉलेंटियर्सची टीम काही प्रमाणामध्ये तयार झालेली आहे. त्यांना पण काहीतरी नॉमिनल मानधन मिळण्यात यावं असं फॉरेस्ट डिपार्टमेंटने पण प्रस्ताव केलेला आहे. त्याचबरोबर जे हॉटस्पॉट्स आहेत, विशेषतः आत्ताचा हॉटस्पॉट्स हा येडगाव धरण आणि येडगाव धरणाची कुकडी नदी ह्या परिसरामध्ये दिसून आलं की जिथं जास्त प्रमाणाचे अटॅक झालेले आहेत. आणि शिरूर तालुक्यामधले काही गेल्या दोन तीन महिन्यापूर्वी खूप अटॅक झाले होते, तर त्यांनी पिंपरखेड आणि नगदवाडी इथं बेस कॅम्प्स करण्याचं ठरवले. काही प्रमाणामध्ये त्यांनी तयारीसुद्धा चालू केलेली आहे. त्या बेस कॅम्प्समुळं त्या हॉटस्पॉटच्या जवळील लोकांना लगेच क्विक रिस्पॉन्स टीम म्हणजे जलद गतीने जर एखादी घटना घडली तर तिथले फॉरेस्टचे अधिकारी पोचले पाहिजे आणि तिथं आपल्याला बिबट्या पकडण्यासाठी लोकांना ट्रेनिंग देऊन बंदोबस्त केला पाहिजे. त्याचबरोबर जिथं जिथं बिबट्याची सायटिंग होईल तिथं अधिक गतीने फॉरेस्ट डिपार्टमेंट आता काम करते. दीडशे पिंजरे जुन्नर वन विभागाकडे आहे. आता काल परवा तीस पिंजऱ्यांचा लॉट आलाय. दीडशे अधिकच्या पिंजऱ्यांचं पैसे देऊन त्याचे ऑर्डरसुद्धा दिलेत. येत्या एक दीड महिन्यामध्ये तीनशे पिंजऱ्यांचे आपला जो टार्गेट होता तो निश्चित प्रकारे पूर्ण केला जाईल. अजूनही जुन्नर वन विभागाचे अंडर किंवा पुणे जिल्ह्याच्या अंडर किंवा इतर ठिकाणचे जे काही पिंजरे असतील ते आपण इकडं पूल केलेले आहेत तिकडचे पिंजरे, आणि म्हणून काही थोड्या प्रमाणामध्ये पिंजऱ्यांची संख्या थोडीशी वाढलेली आहे. आणि म्हणून दिसेल तिथं पिंजरा लावणे, ते बिबट्या पकडणे याच्याकरता त्या मीटिंगमध्ये ठरलं होतं. त्याच्यानुसार तो ॲक्शन आता फोर्समधून ते झालेला आहे. आणि त्याकरता आपल्याला ज्या ज्या गोष्टी करणे गरजेच्या असतील किंवा ज्या ज्या गोष्टीच्या माध्यमातून फॉरेस्ट विभाग असेल किंवा तिथले नागरिक असतील, आपल्या सर्वांच्या सहभागीने हा प्रश्न आपल्याला सोडावा तो लागणार आहे. आणि त्याच्याकरता सरकार असेल, फॉरेस्ट डिपार्टमेंट असेल, तालुक्याचा एक लोकप्रतिनिधी नात्याने किंवा इतर जे लोकप्रतिनिधी आजीमाजी असतील किंवा तालुक्यामध्ये प्रामुख्याने काम करतात, आपण एकत्रितपणे त्याला सामोरे जाऊन हे केलं पाहिजे. त्याच्यापेक्षा त्याचा राजकीय इश्यू कुणी करता कामा नये असं ह्या मताचा मी आहे. ठीक आहे, जर सरकार कमी पडलं, लोकप्रतिनिधी म्हणून मी कमी पडलो तर त्याच्यावर बोलण्याचा अधिकार तुम्हाला निश्चित प्रकारे आहे. पण मीटिंगमध्ये असं झालं ना असं झालं नाही त्याच्यामुळं आम्ही सात दिवसात हे करू. आता त्या मीटिंगमध्ये गुन्हे मागे घेण्याच्या बाबतीत पण सकारात्मक दृष्टिकोनातून चर्चा झाली.
अमोल सातपुते यांची बदली.
पंचवीस जूनपर्यंत फॉरेस्टचे सचिव जे काय प्रकार घडला त्याची पुरावेनिशी चौकशीचा अहवाल गव्हर्नमेंटकडे सादर करणार आहे. त्या चौकशीच्या अहवालाच्या अधीन राहून किंवा त्यानंतर गव्हर्नमेंट आणि ते ठरवणार आहे की ते गुन्ह्याचं काय करायचं. पण तरी मी सुद्धा त्या सेक्रेटरीकडे अशी मागणी केली की असं गृहीत धरा की ती सुद्धा घटना घडली असेल किंवा त्या अहवालामध्ये तुमचं तसं आलंच, पण तरी आपल्याला लोकांना मदत करायची आहे.
आणि मदतीच्या भावनेने आपल्याला पुढे जायचं. आता गुन्हा हा ऑलरेडी दाखल झालेला आहे. गुन्हा जर मागे घ्यायचा असेल तर त्याला काहीतरी कायदेशीर प्रक्रिया आहे. ती कायदेशीर प्रक्रिया मार्ग काढत असताना आपल्याला अधिकाऱ्यांबरोबर समन्वय साधून त्याच्यामधून मार्ग काढून तो पुढे गेला पाहिजे, तर त्याच्यातून मार्ग निघेल. याच्यातून आपली स्वतःची राजकीय पोळी भाजण्यासाठी आपण जर काही करायला लागलो तर याला फाटे फुटत राहतील. बिचारे आपले शेतकरी याच्यावर गुन्हे दाखल झालेत ते नाहक अडकतील. मला एक गोष्ट तुम्ही आवर्जून सांगा, त्या आंदोलनाच्या ठिकाणी किंवा कुठल्याही ठिकाणी ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले त्या गुन्हे दाखल झाल्यापासून आजपर्यंत एक तरी आज आली का? मी त्यांना शब्द दिला होता आणि अजूनही तालुक्याचा लोकप्रतिनिधी माझा त्यांना शब्द आहे की त्यांना कुठलीही कारवाई होणार नाही. ते कुठल्याही आंदोलनस्थळी भेट देण्यासाठी आले होते का? ते कुठल्याही मोर्चा ठिकाणी आले, याला काय मी काय त्याला सांगितलं नव्हतं, पण ते का नव्हते गेले मी त्यांना आठ दिवसानंतर विचारलं की कुठल्याही प्रोएक्टिव्ह ॲक्शनमुळं त्याची रिॲक्शन वेगळ्या पद्धतीने येऊ नये. आपल्याला मूळ बिबट्याचं निवारण करणं आणि गुन्हे मागं घेणे हे आपल्या डोक्यासमोर हेतू असला पाहिजे आणि त्या हेतूने मी पुढे जाणार आहे. राहिला विषय डी एफ ओ अमोल सातपुतेंचा. अमोल सातपुतेंची टर्म येत्या एक दोन महिन्यामध्ये संपणार आहेच आहे. त्यांची बदली ही शंभर टक्के होणार आहेच आहे. त्यांची बदली करण्याचा अधिकार हे वनमंत्र्यांकडे आहे. अजितदादांनी स्पष्ट शरददादा सोनवणेंना आणि आम्हाला सगळ्यांना सांगितलं की तुम्ही वनमंत्र्यांना जाऊन भेटा, त्यांची बदली करण्याचा अधिकार त्यांच्याकडे आहे. आणि एखाद्या I F S ऑफिसरची बदली करत असताना जर त्यांनी कर्तव्यास कसूर केले, या सगळ्या गोष्टी केल्या, त्याच्या डिपार्टमेंटल चौकशीमध्ये जर आढळलं तर आपल्याला बदली करता येते. पण अशीच जर केली आणि ते जर परत मॅटमध्ये गेले किंवा त्याच्यातून काही वेगळं घडलं, जर त्यांची बदलीमध्ये अशी जर काही गडबडी घडल्या आणि त्याच्यानंतर आपल्या जे शेतकऱ्यांचे गुन्हे मागे घ्यायचे त्याच्यावर जर परिणाम झाला तर हे होता कामा नये. मला जुन्नर तालुक्याच्या लोकांची काळजी आहे आणि पत्रकार बांधवांना पण माझी विनंती आहे की जुन्नरच्या हिताच्या दृष्टिकोनातून, आता हे जाहीर बोलण्यासारखं नाही, पण आता काढलायचं त्यांनी विषय तर मला ते बोलायला लागलं. त्यांना मोर्चा घेऊन यायचा आहे तर निश्चित प्रकारे घेऊन येऊ येऊ शकता. आजपर्यंत वल्लभशेठ बेनके साहेबांपासून इथं जो जो व्यक्ती आलाय त्याचा आदरातिथ्य पाहुणचार आम्ही केलेलाच आहे. ते आले का आम्ही योग्यरीत्या पाहुणचार करू, त्यांना चहा देऊ, सरबत देऊ. आधी जर मला त्यांनी लोकांची संख्या सांगितली तर जे येतील त्यांना त्यांना जेवायला घालू, त्याच्याबद्दल काय माझं काय दुमत नाही. पण आपण या गोष्टीतून पुढे जात असताना आपल्याला परिस्थितीचं गांभीर्य ठेवून हे केलं पाहिजे. मी तुम्हाला परत एकदा सांगतो, फॉरेस्टच्या कायद्यामध्ये बिबट्या पकडण्यासाठी परवानगी तशी डायरेक्ट नाही, तरीसुद्धा वाढती संख्या पाहता त्यांना सरसकट पकडण्याचे आदेश अजितदादा पवार साहेबांनी रिस्क घेऊन ते दिलेले आहेत. त्याप्रमाणे सगळीकडे ते कारवाई करण्याचं काम चालू आहे. ज्या दिवशी हे सगळे पिंपरी पेंढरचा अटॅक घडला, नंतर काळवाडीचा घडला, तेव्हा नाही आधी काळवाडीचा घडला आणि पिंपरी पेंढर झाला. काळवाडीच्या वेळेस जेव्हा अजितदादा इथं आले होते तेव्हा आमची क्लोज मीटिंग झाली. आचारसंहितामुळे आम्ही ते ओपन करू शकलो नाही, आता सांगायला काही हरकत नाही. पण तेव्हाच सगळे काय काय करायचं हे ठरलं होतं. याच्यातून फक्त काही जण राजकीय पद्धतीने पुढे जाण्याचा प्रयत्न करतायत, याच्या पलीकडे दुसरं काही नाही. दोन महिन्याने निवडणुका आल्यात म्हणून मीच लय हातपाय मारतोय असं दाखवण्याचा प्रयत्न चालू आहे. हातपाय सगळेच मारतात, त्यांनी मारावा, निवडणुकीला उभं राहावं, निवडून यावं, पण याच्यातून आपण जुन्नर तालुक्याच्या जनतेचे हानी तर करत नाही ना, याचा विचार त्यांनी सगळ्यांनी केला पाहिजे. तो मी करतो, तर मला तेव्हा सांगताना असं असं केलं तसं केलं हे सगळं केलं. म्हणून हा जो प्रसंग आहे या प्रसंगातून बाहेर येण्यासाठी आपल्याला अजून खूप पावलं उचलायची आहेत. आपल्या एखाद्या कृतीने आपला जो मेन हेतू आहे तो विचलित न होता असं वेगळ्या पद्धतीने पुढे जाईल असं कृपया करून कुणी करू नये अशी मला सगळ्यांना नम्रतेची विनंती आहे. आज पण आमच्या भोरवाडीमध्ये एका तरुणाला एक झालं, मला काल रात्रीच ती बातमी समजली उशिरा, लेट. नंतर सक त्यांना दवाखान्यात पण आणलं, तुम्ही पण बातम्या केल्या, त्या बातम्या मी सगळ्यांच्याच पाहिलेल्या आहेत तिथं की आमदारांच्या गावात असं सगळ्या गोष्टी झाल्यात. ठीक आहे, माझं गाव फक्त हिवरे आणि भोरवाडी नाही, माझा तालुका आहे आणि तालुक्यातला प्रत्येक नागरिक हा माझा भावंड आहे. जिथं जिथं घटना घडेल ती माझ्या घरातली घडली असं मला वाटतं. आणि म्हणून आम्ही आता ॲक्शन मोडवर आहे. सगळ्यांनी सतर्क राहावं. जिथं जिथं तुम्हाला ज्या गोष्टी वाटल्या थेट माझ्याशी किंवा माझ्या ऑफिसशी संपर्क साधावा, मला पत्रकारांनी पण सांगावं. जेव्हा या चार पाच घटना घडल्यानंतर आपण आज आजची मिटिंग झाली, त्यानंतर जिथं जिथं काही गोष्टी समजा आढळल्या तर लगेचच फॉरेस्ट विभागाचे अधिकारी त्यांना फक्त ह्या बिबट्यांवर जेरबंद करण्यासाठी आपण केले. जिथं जिथं समजा असेल ते आपण केले. जुन्नर वन विभागामध्ये तब्बल एकवीस बिबट्या एवढ्या जलद गतीमध्ये आपण ते पकडले आणि अजूनही पकडणार. आणि अजूनही ते बिबट्या इतर ठिकाणी हरवण्यासाठी आपल्या परिसरात नाही, भीमाशंकर माळशेजच्या जंगलात नाही, पण इतर ज्या काही आम्ही पी सी सी एफच्या परवानगी घेतोय आणि त्याच्यानुसार आम्हाला निश्चित प्रकारे खात्री आहे ते परमिशन मिळतील. शेवटी सेंट्रल झू अथॉरिटीचे पण मिळायला लागतात. जामनेरला जे अंबानींचं मोठं फॉरेस्टचं त्यांनी ते केलं एन्क्लोजर, तिथं पण अधिक प्रयत्न आमचा चालू आहे, पण दहाला परवानगी मिळाली. ते काय अंबानी साहेबांच्या हातात आहे असंही नाही. ते सेंट्रल झू अथॉरिटी म्हणून ऑल इंडियाचे रेग्युलेशन करणारी टीम आहे, त्यांना किती प्राणी किती ट्रान्सफर करायचे त्यांच्या नॉर्मनुसार ठरतं. पण तिथं सुद्धा सेंट्रल गव्हर्नमेंट असेल, सेंट्रलचे अधिकारी असतील, तिथं आपल्या विभागाचे कर्तव्यदक्ष खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी पण ती मागणी तिथं करावी. नसबंदीचा प्रपोजल अद्यापही महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडं आलेलं नाही. मी अनेक ठिकाणी बघितलं की महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडे आलं मग त्यांनी सेंट्रल गव्हर्नमेंट पाठवत नाही, असं अजिबात नाही. नसबंदीचं प्रपोजल पी सी सी एफ पर्यंत गेलं, त्याच्या काही क्वेरीज आल्या होत्या, त्या परत डी एफ ओ क्वेरीज करून ते आता पी सी सी एफकडे आले. पुढच्या एक दहा पंधरा दिवसामध्ये मुख्यमंत्र्याची ती मान्यता घेणार आहेत, त्याचं परत चेकिंग चालू आहे ते प्रपोजलचं, ते करून सेंट्रल झू ऑथॉरिटीकडे पाठवणार आहे. शेवटी सेंट्रलकडे पाठवल्यानंतर तो रिजेक्शन नाही झाला पाहिजे आणि म्हणून तो एकदा आला तर हॉटस्पॉट जे आता आयडेंटिफाय केलेत ते हॉटस्पॉट्समध्ये काही हॉटस्पॉट्समध्ये मेल, काही हॉटस्पॉट्समध्ये फिमेल, काही ठिकाणी फिफ्टी पर्सेंट मेल फिमेल असं त्यांचं काहीतरी प्रोबेबिलिटीचे त्यांनी काढलेले आहेत तसे, त्याच्यानुसार ते काम करता येते. म्हणून बिबट्याच्या निवारणासाठी आपण सर्वजण एकत्रितपणे काम करूया, चांगल्या पद्धतीने पुढे जाऊया. मला याची कल्पना आहे की बिबट्याची समस्या गंभीर आहे. आजही मी जरी तुम्हाला आश्वासन बोलू शकतो तरी रात्री पण कुठं काहीतरी घटना घडू शकते, तर ती घडू नये. तिथं काही जर झालं असेल तर सजग पत्रकार म्हणून, सजग नागरिक म्हणून सर्वांनी सतर्क राहून फॉरेस्ट डिपार्टमेंटशी हे करावं. आणि जर कुठं कुचराई तुम्हाला जर भासली तर मला निश्चित प्रकारे कळवा, ते सुधारण्याचं काम आपण भविष्यात निश्चित प्रकारे ते करत राहू. वास्तविक आता जिथं ह्युमन अटॅक्स होतात तिथं बिबट्या पकडायचे आणि ते जे पकडलेले बिबटे आहेत त्या एरियामधले, त्याच्यामधला नरभक्षक असतो तो निवारा केंद्रात ठेवायचे आणि बाकीचे बिबटे परत सोडायचे. मग ते भीमाशंकरच्या जंगलात किंवा इतर जंगलात, पण तो बिबट्या ट्रॅव्हल करतो परत त्याच्या मूळ जागी, तो जवळपास दोनशे ते तीनशे किलोमीटर ट्रॅव्हल करण्याची त्याची क्षमता असते. म्हणून ते बिबटे सोडले का ते पुन्हा येतात. पण आत्ता जे काही एवढ्या घटना घडल्या आहेत त्याच्यानंतर जे काही बिबटे पकडलेले आहेत आपण ते सोडलेले नाही, सोडणार सुद्धा नाही. उलट अधिकचे बिबटे जे आपण जे झूज असतील किंवा नॅशनल पार्क्स असतील किंवा जंगल्स असतील तिकडे सोडण्याची आपण अनुमती मागतोय आणि ते तिथे तिथे सोडले जाईल. मी पुन्हा एकदा जुन्नर तालुक्याच्या जनतेला आश्वासित करू इच्छितोय की जे काही आत्ताचे बिबटे पकडले गेलेले आहेत ते पुन्हा सोडणार नाही. आत्ता गव्हर्नमेंटने असा निर्णय घेतलाय की इथं बिबट्याची संख्या खूप वाढली असल्यामुळं लोकांच्या जीवेला धोका निर्माण झालेला आहे, म्हणून ते हॉटस्पॉट्स मध्ये दिसेल तिथे बिबट्या पकडणे, त्याची संख्या नियंत्रणात आणणे आणि ते बिबटे इतर ठिकाणी हलवणे याची मोहीम आता चालू आहे. आणि नसबंदीची परवानगी आल्यानंतर वर्ष दोन वर्षामध्ये त्याच्यावर पुढील दृष्टिकोनातून कंट्रोल येण्यासाठी मदत होईल.
एवढे प्लॅन्स करून सुद्धा काही प्रमाणामध्ये काही घटना घडणं हे निश्चित प्रकारे होऊ शकतं, पण तरी सुद्धा आपण प्रोॲक्टिव्हली त्याच्यावर ऍक्शन घेतोय. जिथे जिथे तो लोकांना माहिती असेल त्यांनी सतर्क राहून ती माहिती द्यावी, जेणेकरून आपल्याला ती पकडण्यामध्ये, त्यांना जेरबंद करण्यामध्ये मदत होईल.
लोकसभा निवडणुकीमध्ये शरद पवार गटाला गटाचे जास्त खासदार निवडून आले. येणाऱ्या विधानसभेला तुम्ही शरद पवार गटातून उभे राहू शकता म्हणजे कसं आहे? लोकांची तशी अं, मानसिकता आहे शरद पवार गटाला.
मागणी मागणी आहे लोकांची की तुम्ही पुन्हा पवार साहेबांकडे जावा.
आता ते बोलणं म्हणजे आता खूपच it is too early to
नाही, आता निघाला विषय म्हणून तर तो काय बोलतो.
नाही नाही त्या विषयावर माझी काही प्रतिक्रिया नाही आहे. मी आता दादांच्या नेतृत्वाखाली काम करतोय, तर मी ते लोकांमध्ये काम करतोय. शेवटी ठीक आहे, मी काम करतोय. लोकांनी पण आता जे काही भावना त्यांच्या व्यक्त केल्या आणि अमोल कोल्हेंना भरघोस मतदान त्यांना दिलं, त्या भावनेचा लोकांचा आदर केलाच पाहिजे. आता ते मुस्लिम समाज असतील, आदिवासी समाज असतील, शेतकरी असतील किंवा पवार साहेबांवर प्रेम करणारे लोक असतील किंवा राज्यातले राजकीय घटना जे घडल्या ते लोकांना आवडल्या नसतील, म्हणून त्यांनी ती भावना व्यक्त केली आहे आणि त्या भावनेचा आदर निश्चित प्रकारे करणारा मी एक व्यक्ती आहे. त्यांच्या भावनेचा मी आदर करेल. आणि पुढे जर मी निवडणुकीला उभा राहिलो आणि त्यातून त्या लोकांच्या काही वेगळ्या भावना असतील आणि त्यांनी ते जर व्यक्त केलं तर माझं त्याच्याबद्दल काही दुमत असण्याचं काही कारण नाही.
लोकांच्या भावना बदलतील आता असं तुम्हाला वाटतंय? लोकसभा आणि विधानसभेसाठी वेगळा विचार करतील लोक.
लोकांच्या भावना बदलतील नाही बदलतील याच्यापेक्षा लोक मला जास्त पसंत करतील अशी माझी भावना आहे.
Audio Jungle. Audio Jungle.